डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अखंड शिवनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन. डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त व त्यांच्या प्रेरणेने संभाजीनगर शहरामध्ये सिडको N6 परिसरातील आविष्कार कॉलनी येथे प्रथमच अखंड शिवनाम सप्ताह सोहळा ग्रंथराज परमरहस्य पारायण व कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. बालाजी महाराज पाटील येरोळकर यांच्या रसाळवाणीतून संगीत शिवकथा ज्ञानयज्ञ सोहळा अखंड शिवनाम सप्ताह समिती यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. तरी या संपूर्ण सोहळ्यात साधू संतांचा सत्संग, शिवाचार्याचे आशीर्वचन, कीर्तन, शिवपुराण, संगीत, शिवकथा श्रवणाचा संगम होता. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पंडित ब्रह्म 108 श्री सद्गुरू वसुंधरा रत्न संत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज, काशीनाथ शिवाचार्य महाराज यांच्या उपस्थितीत होते. डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची रथामध्ये बसून मिरवणूक काढून सप्ताहाची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीत भक्तगण फार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र, रवींद्र सुरटकर, औरंगाबाद.
अखंड शिवनामाची जे परंपरा चालू चालत आलेली आहे, मागच्या 7 वर्षापासून चालू आहे. पहिल्या वर्षी झाला हनुमान नगरला, त्याच्यानंतर झाला ठाकरे नगरला, त्याच्यानंतर झाला रामनगरला. आता आम्ही आविष्कार कॉलनीत आमचं पहिलं वर्ष आहे आणि डॉक्टर शिवाचार्य महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा शिवनाम सप्ताह चालू आहे. आमचं पहिलं वर्ष
माहित नव्हते आम्हासे, गुरुने दाविले कसे.
सर्व शिवभक्तांनी आम्हाला एकदम चांगली आणि चांगली मदत केली आणि आमचं
गुरुने दाखवली माहित नव्हते.
हे जे आहे प्रोत्साहित केलं. त्याच्यामुळे हा शिवनाम सप्ताह चालू आहे. मी सर्व भाविक भक्तांचा नमस्कार करतो, आभार मानते.
राष्ट्रसंत डॉक्टर सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज.